नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहताना तसेच पुढे येणाऱ्या जे उन्हाळी पाऊस येत आहेत त्याच्याही थोडासा आढावा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करत चला. दिवसभरातून ढगे म्हणजे वातावरण असं झालं होतं, ढगाळ हवामान झालेलं होतं. ते पण पश्चिमी आवर्तन येताना दिसते ह्या मॉडेलमध्ये. आजचं दिवसभरात म्हणजे कर्नाटक बाँड्रीच्या शेजारी हैदराबादच्या आसपास ढगाचं वातावरण तयार झालेलं होतं. आज रात्रीतही तसाच त्रिवेणी संगम म्हणतोय तसा आज आज रात्रीतून सुद्धा निर्माण होणार आहे आणि त्याच अनुषंगाने वर्षे उंचावरचे ढगे तिथे निर्माण होणार आहेत. जळगाव, नाशिक, अकोला, चंद्रपूर या साईडला <clears throat> क्वचित अंशतः ढगाळ हवामान स्थिती राहणार आहे. आणि इकडे नंद्याला आणि बळ्ळारी या साईडला पहाटे पहाटे एक चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि चक्राकार स्थितीमुळे तापमानसुद्धा वाढणार आहे. सांगली, सोलापूर, हुबळी आणि नंद्याळ, हैदराबाद ह्या परिसरामध्ये आज भरपूर उकाडा जाणवणार आहे. इतरत्र पाहायला गेलं तर एकोणीस, वीस, चोवीस हे तरीसुद्धा प्रत्येक भागात म्हणजे महाराष्ट्र संपूर्णतः कमी जास्त प्रमाणात उकाडा हे जाणवणार आहे. दहाच्या सुमारास सकाळी सांगली, सोलापूर, हुबळी, बल्लारी, नंद्याल, हैदराबाद ह्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होईल. दुपारनंतर चक्राकार स्थितीची विरेल, परंतु ढगाळ हवामान स्थिती कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाँड्रीलगत असलेल्या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये होण्याची शक्यता वाटत आहे. दुपारनंतर सुद्धा तीच परिस्थिती आहे. दुपारनंतर तापमानाचा विचार करायला गेला तर दुपारचं तापमान छत्तीस, सदतीस, अडतीस हे महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळं वातावरण जरा उग्र तापमानार तापमानार असं वाटत आहे उद्या. आणि नंतर ह्या परिसरात इतरत्र कर्नाटक परिसरात अडतीस ते चाळीस सेंटीग्रेड तापमान राहणार आहे. उद्या दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतर मंगळूर म्हणजे पश्चिम किनारपट्टी, पश्चिम दक्षिण किनारपट्टी अरबी समुद्राची, तसेच पूर्व किनारपट्टीला थोडेसे पावसाचे ढग दिसताना जे दिसत आहेत ह्या मॉडेलमध्ये दाखवत आहेत. उद्या तिथं पाऊस होणार आहे असं वाटत आहे. आणि इकडे पश्चिम जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा पावसाचे ढग आलेले आहेत. गर्जना करत पावसाचे ढग तिथे बरसणार आहेत. पावसाचा विचार करायला गेला तर केरळ आणि कर्नाटक किनारपट्टी तसेच बंगालच्या उपसागराकडची किनारपट्टी या भागात थोडेसे पावसाचे ढग निर्माण होऊन थोडासा पाऊस पडेल आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये गडगडाट होईल, भरपूर वृष्टी होईल आणि पाऊसही पडेल. हा झाला आजचा उद्याचा हवामान अंदाज. पण सोळा, सतरा, अठरा किंवा एकोणीस, वीस ह्या दरम्यान जे पाऊस येणार आहे उन्हाळी पाऊस, म्हणजे तारीख फिक्स आहे, त्या तारखेला असं पाऊस येणार आहे एखाद दिवस मागं पुढं. पण तो पाऊस हा गोंदिया, वर्धा, रायपूर ह्या भागात चालू होईल सोळा तारखेला आणि तिथून सतरा तारखेला वर्धा, अमरकंटक, कोरबा ह्या परिसरात वाढत जाईल. म्हणजेच काय, सोळा तारखेपासून पावसाला सुरुवात होईल, सतरा तारखेला थोडंसं वाढेल आणि त्यानंतर <clears throat> Gondia, Wardha ह्या साईडला तो पाऊस सरकेल थोडासा आणि एकोणीस तारखेला सुद्धा पावसात वाढ होईल. परत एकोणीस तारखेला पण ह्याच पट्ट्यात पाऊस पडेल आणि वीस तारखेला ह्याच पट्ट्यात बऱ्याच अंशी गडगडाट, विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासकट पाऊस वीस तारखेला पडेल असे मॉडेल सांगत आहे. तो भाग म्हणजे चंद्रपूर, रायपूर, वर्धा, चंद गडचिरोली हा भाग आहे आणि गोंदिया या परिसरामध्ये पावसाची शक्यता गडगडाटासह महाराष्ट्रात ह्या भागामध्ये होईल, म्हणजे विदर्भ भागात आणि तिथून पूर्वेकडच्या साईडला. धन्यवाद.